भाजपचे कळसुली पंचायत समिती शक्ती केंद्र प्रमुख शामसुंदर नाना दळवी, राहणार कळसुली लिंगेश्वरवाडी, यांचं अपघाती निधन झालं. कणकवली येथील महामार्गाच्या उड्डाणपुलावर मोटरसायकल आणि ट्रक यांच्यात अपघात झाला होता. हा अपघात इतका भीषण होता की अपघातानंतर दळवी हे जागीच गतप्राण झाले. त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. कणकवली पंचायत समितीच्या माजी उपसभापती सुचिता दळवी यांचे ते पती होत. वीस जून रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास जानवली येथून वागदेच्या दिशेनं जात असताना महामार्गावरील उड्डाण पुलावर श्यामसुंदर दळवी यांचा अपघात झाला होता. ट्रकची ही धडक बसल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धाव घेत त्यांना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अकाली निधनानं कणकवली भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये शोककळा पसरली आहे.